Audio Jungle. Audio Jungle.
Jintur नगर परिषदेच्या निवडणुकीची बिगुल वाजलेली आहे. दरम्यान सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसलेली आहे. जिंतूर शहरातील नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण विचार केला तर दोन हजार साली या ठिकाणी नगर परिषदेच्या इतिहासात प्रथमच या ठिकाणी थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडून द्यावयाचा होता. त्यावेळेसचा विचार केला आपण तर काँग्रेस पक्षाचे माजी आमदार पुंडलिकराव नागरे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवार म्हणून एक सुशिक्षित माबूद कुरेशी नावाचा उमेदवार देण्यात आला होता. तर त्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली लढलेल्या त्या निवडणुकीमध्ये त्यांचा अधिकृत उमेदवार हा महालिंगप्पा कुरे या दोन मध्ये होतं. आपण विचार केला दोन हजार असो की आजच्या घडीपर्यंत या ठिकाणी जिंतूर शहरातील बहुसंख्य मतदार हा मुस्लिम समाजाचा असल्या कारणाने नागरे यांच्या वतीने माबूद कुरेशी यांना निवडणुकीमध्ये उतरवल्याने ही निवडणूक एकतर्फी होईल आणि त्यांचा विजय होईल असे संकेत मिळत असतानाच या ठिकाणी निवडणूक संपन्न झाली आणि ज्यावेळेस मतगणना सुरू झाली त्यावेळेस सुरुवातीचे सात ते आठ जे नगरसेवकाच्या पदासाठी जे उमेदवार होते त्या उमेदवारांनी जणू काही एक जादूची कडी मारली आणि बघता बघता चांगले चांगले राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेत्यांची या ठिकाणी धोबी पछाड देत त्यांचा पराभव झाला. मात्र जर विचार केला आपण पठाण मल्ला असेल किंवा मग या ठिकाणी मठगल्ली असेल किंवा मग या ठिकाणी गणपती गल्ली या परिसरात असलेला प्रभाग त्यावेळेस माजी नगराध्यक्ष कफीलुर रहमान फारुकी आणि त्यांच्यासोबत असलेले अनिस खान आणि स्वामी हे तीन नगरसेवक त्यावेळेस त्या रिंगणामध्ये होते आणि त्या वार्डामध्ये आपण बघितलं त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे तिन्ही उमेदवार निवडूनच नाही आले तर त्यांनी या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवार असलेल्या यांना देखील महालिंगप्पा कुरेला एक निर्णायक त्यांनी या ठिकाणी लीड देखील देण्यात आलेली होती. त्यानंतर जसजसे वार्ड संख्या पुढे जात गेली त्यावेळेस बघितलं तर एकीकडे या ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवकाचे उमेदवार येत होते तर दुसरीकडे या ठिकाणी महालिंगप्पा कुरे हे देखील त्यांची देखील लीड या ठिकाणी वाढत होती आणि ज्यावेळेस वरचा भाग ज्यावेळेस आला त्यावेळेस बघता बघता या ठिकाणी काँग्रेसचे माबूद कुरेशी हे पिछाडीवर गेले आणि जवळपास साडेतीनशे ते चारशेच्या दरम्यान अशा मताच्या फरकाने या परा माबूद कुरेशी यांचा पराभव झाला आणि महालिंगप्पा कुरे नगराध्यक्षाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते या ठिकाणी निवडून येऊन इतिहासात प्रथमच महालिंगप्पा कुरे यांनी या ठिकाणी जिंतूर नगर परिषदेचे थेट जनतेतून नगरसेवक पद होण्याचा मान मिळविला होता. त्यानंतर झालेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये जर विचार केला आपण तर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेच्या त्या निवडणुकी होत्या. तर दुसरीकडे या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार विजय माणिकराव भांबळे या दोन दिग्गजामध्ये ही निवडणूक होती. त्यावेळेस आपण विचार केला तर भाजपचा पण उमेदवार होता आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी प्रताप देशमुख हे स्वतःची एक पॅनल तयार करून ते असे तिन्ही तिघाडी या जिंतूर नगर परिषदेमध्ये होते. त्यावेळेस देखील या ठिकाणी विचार केला आपण तर त्यावेळेस सबिया कफील फारुकी हे मुस्लिम बहुसंख्य मतदार असल्याने राष्ट्रवादीकडून त्यांना अधिकृत चेहरा म्हणून त्यांना उमेदवारी देण्यात आली. या ठिकाणी शुभांगी उर्फ सचिन उर्फ मुन्ना गोरे यांना.
या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली. मात्र या ठिकाणी कफील फारुकी यांनी या ठिकाणी निर्णायक लढत घेत या ठिकाणी विजय प्राप्त करून या ठिकाणी प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेसचा या नगर परिषदेवर झेंडा रोवला. आता इतिहासात पुन्हा या ठिकाणी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा ही थेट जनतेतून या ठिकाणी नगर परिषदेचा नगराध्यक्ष निवडून द्यावायचा आहे. आजचा जर विचार केला आपण तर जिंतूर नगर परिषदेमध्ये एक्केचाळीस हजार आठशे सात मतदार असून बारा प्रभाग असून बारा प्रभागामधून आपल्याला या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये दोन आणि एका वार्डामध्ये तीन असे पंचवीस नगरसेवक निवडून द्यावयाचे आहे आणि त्या अनुषंगाने दहा नोव्हेंबर रोजीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. जर आजचा घडीचा विचार केला आपण तर शहर महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर आणि माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली सध्या घडीला या ठिकाणी उमेदवारीची चसपाणी होत आहे. मात्र या ठिकाणी पण भाजपकडून पंधरा दिवसापूर्वीच या ठिकाणी प्रताप विनायकराव देशमुख यांचा चेहरा घोषित करण्यात आला. त्यानंतर आपण बघितलं दोन दिवसापूर्वी जे काँग्रेस पक्षाकडून बाबाजानी दुर्राणी यांनी जिंतूरमध्ये येऊन त्यांचा भाऊ नागरी सत्कार करून या ठिकाणी इस्माईल पहलवान नावाचा एका मुस्लिम उमेदवाराला त्यांनी उमेदवारी घोषित करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जे की आता सत्ताधारी पक्ष म्हणून ज्याची ओळख आहे या नगर परिषदेवर, आता त्यांच्याकडे सगळ्यांच्या लक्ष लागलेले होते. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब भांबळे हे इच्छुक असल्याने त्यांनाच ही उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती आणि त्या अनुषंगाने माजी आमदार विजय भांबळे यांनी घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सबिया कफील फारुकी पुन्हा एकदा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांनी म्हणून त्यांची घोषणा करण्यात आलेली. दुसरा महत्त्वाचा भाग या ठिकाणी राष्ट्रवादीमध्ये काही प्रमाणात या ठिकाणी असंतोष दिसून येत आहे नगराध्यक्षाच्या चेहऱ्यावरून आणि अनेक वार्डामध्ये देखील या ठिकाणी इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे नाराजी दिसून येत. तसाच भाग आपण राष्ट्रवादी व्यतिरिक्त या ठिकाणी आपण विचार केला, भाजप पक्षामध्ये देखील प्रत्येक वार्डामध्ये अनेक इच्छुक असल्यामुळे त्यांच्यात देखील नाराजीचे सूर काही ठिकाणी येण्याची शक्यता दिसत आहे आणि हे नाराजीचे सूर जर दोन्ही पक्षामध्ये जर जास्त प्रमाणात झाले तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्षाकडून जे की जिंतूरकरांसाठी सध्या घडीला तरी नवीन असलेला हा रा- राजकीय काँग्रेस पक्ष आहे आणि ह्या पक्षामध्ये आता ज्या ज्या मंडळीला नगरसेवक पदाची उमेदवारी भाजपकडून आणि अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून मिळाली नाही ते मंडळी आता या ठिकाणी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दुसरा महत्त्वाचा मुद्दा एक सांगायचा की वंचित बहुजन आघाडीकडून या ठिकाणी उमेदवार देणार आहे, दुसरीकडे या ठिकाणी उबाठाकडून देखील एक उमेदवार येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि महत्त्वाच्या घडामोडी या दोन दिवसामध्ये घडणार आहे. कारण आपण विचार केला तर अशी एक चर्चा सुरू आहे, शिवसेना शिंदे गटाकडून या ठिकाणी पूर्ण पॅनल आणि नगराध्यक्षाचा चेहरा देण्याची तयारी सुरू असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. आम्ही याची पुष्टी करत नाही, मात्र निश्चित प्रमाणात त्यांच्या सध्या घडीला खलबत्ते सुरू असल्याची माहिती मिळत आहे. तसेच काही राष्ट्र काही राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे उमेदवार आहे त्यांचे देखील फोन स्विच ऑफ येत असल्यामुळे ते पण काहीतरी निर्णय वेगळे घेतात का याकडे जिंतूरकरांचे लक्ष लागलेले. जिंतूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात सार न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासोबत निश्चितच प्रत्येक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जिंतूरकरांना नम्र विनंती एवढीच आहे की जिंतूर सार न्यूज चॅनलचा यूट्यूब चॅनल असेल, फेसबुक पेज असेल किंवा इंस्टाग्राम पेज असेल, या पेजला आमच्या लाईक करा, शेअर करा, आणि कमेंट्स करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.